नमस्कार. गझल मंथन साहित्य संस्था आयोजित श्रावणधारा या नवीन उपक्रमांतर्गत मी सौ. अनघा पतके, खंडाळा, जिल्हा सातारा, कल्याण वृत्तातील एक गझल सादर करत आहे. मतला असा आहे. डोळ्यामध्ये आनंदाने हसतो श्रावण, डोळ्यांमध्ये आनंदाने हसतो श्रावण, दोघांच्याही अंतर्यामी रुजतो श्रावण. डोळ्यांमध्ये आनंदाने हसतो श्रावण, दोघांच्याही अंतर्यामी रुजतो श्रावण. पाण्यासाठी आसुसलेले आपण दोघे, पाण्यासाठी आसुसलेले आपण दोघे, हृदयामधल्या ओलाव्याने भरतो श्रावण. पाण्यासाठी आसुसलेले आपण दोघे, हृदयामधल्या ओलाव्याने भरतो श्रावण. कणकण माझ्या देहाचा मी केला अर्पण, कणकण माझ्या देहाचा मी केला अर्पण, घावाने पण अंगावरच्या रडतो श्रावण. कणकण माझ्या देहाचा मी केला अर्पण, घावाने पण अंगावरच्या रडतो श्रावण. मातीच्या या पायाचे मज होता दर्शन, मातीच्या या पायाचे मज होता दर्शन, हिरव्या हिरव्या शेतामध्ये डुलतो श्रावण. मातीच्या या पायाचे मज होता दर्शन, हिरव्या हिरव्या शेतामध्ये डुलतो श्रावण.
शेवटचा शेर आहे. काष्ठांमध्ये जपले आहे बघ हिरवेपण. काष्ठांमध्ये जपले आहे बघ हिरवेपण. वठल्या वृक्षा पाणी मिळता फुलतो श्रावण. काष्ठांमध्ये जपले आहे बघ हिरवेपण. वठल्या वृक्षा पाणी मिळता फुलतो श्रावण. डोळ्यांमध्ये आनंदाने हसतो श्रावण. दोघांच्याही अंतर्यामी रुजतो श्रावण. दोघांच्याही अंतर्यामी रुजतो श्रावण. धन्यवाद. मला या उपक्रमात भाग घेण्यासाठी प्रोत्साहन दिले त्याबद्दल गझल मंथन साहित्य संस्था यांचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.